नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, बोपोडी चौकात होणारी वाहतूक कोंडी, त्याचप्रमाणे बोपोडी ते खडकी हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग आहे, ह्या आंबेडकर मार्ग दुहेरी करणे, त्याचप्रमाणे बोपोडी चौक ते खडकी रेल्वे स्टेशन हा दुहेरी वाहतूक सुरू करणे यासाठी नागरिक आग्रह आहेत. नागरिकांचा आग्रह आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी वाहतूक कोंडी होते, रस्ते सुरू नाही आहेत. या सर्व मागण्यांसाठी आज खडकीकर नागरिक आणि बोपोडीकर नागरिक या ठिकाणी बोपोडी चौकात आलेले आहेत आणि या ठिकाणी आमदार सिद्धार्थ शिरोळे आहेत, पोलीस खात्याचे वरिष्ठ अधिकारी आहेत आणि महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि यातनं काय तोडगा निघतोय हे बघण्यासाठी आता या ठिकाणी चर्चा सुरू आहे. चला तर जाऊयात या चर्चेमध्ये.
मागणी आता हे तुमचं कधी होतं ते आधी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्याचा पहिले एक निर्णय घेऊ, मग आपण या सिग्नलवरती येऊ. तर त्याच्याबद्दलचा आता आपल्याला काय प्रॉब्लेम होत आहे, किती वर्ष झाले आता?
आपल्याला टू वे करता येणार नाही. ते काम संपलं की आपण टू वे करायला नाही नाही
तास एक वर्ष अजून लागेल.
नाही, आप- आपल्याला हा टू वे
आता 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 अडचण अशी आहे, तुम्ही जर हा टू वे केला ना तर पूर्ण फज्जा उडेल का या.
चौकापासून ते बोपोडी चौकापर्यंत व- आपण लाईट व्हेकलसाठी हे दिलेलं होता विषय आणि दुसरा जय हिंद थिएटर. त्या रिलेटेड आपल्याला ज्या जागा ताब्यात आलेल्या आहेत त्या ऑलसेंट चौकापासून सार्वजनिकमध्ये दोन तीन वेळा व्हिजिट झाली. पूर्ण जे काही टू वे चालू करण्याच्या दृष्टीनं अप टू ह्या चौकापर्यंत पूर्ण दोन्ही बाजू आपण वाइंडिंग करून आता दोन्ही बाजूला चार चार लेन अवेलेबल करून दिलेले आहेत.
आपला जो बोपोडी चौक आहे तिथं व्हिजिट झाली. तिथं अतिरिक्त आयुक्त आपले ढाकणे साहेब होते, रोड डिपार्टमेंटचे जे एच ओ डी आहेत अ, पावसकर साहेब होते, गोजारे साहेब होते, असे road department, D C P traffic Shashikant Borate साहेब, त्यांची टीम आणि आपण सगळे अ, जे भारतीय जनता पार्टी, रिपब्लिकन पक्षाचे सर्व पदाधिकारी अ, इथे उपस्थित होते आणि दोन तीन विषयांवरती चर्चा झाली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने बोपोडी चौकामध्ये जो रस्त्याचं काम पेंडिंग आहे त्याच्यामुळं तिथं ॲक्सिडेंट्स होत आहेत आणि हॉस्पि क्रॉसिंगला प्रॉब्लेम येत आहेत. ह्याच्यावरती पहिली चर्चा आली आणि बुधवारपर्यंत तो पूर्ण रस्ता जो आहे बोपोडी चौकात जो डाव्या बाजूचा हॅरिस ब्रिजकडे जाताना तो पूर्ण रस्ता बुधवारपर्यंत कंप्लीट होईल, तिथं कुठलीही धोकादायक सिच्युएशन राहणार नाही. त्याचबरोबर तो जो सिग्नल जो आहे तो चौकात थोडा पुढे गेल्यामुळे तिथं धोका निर्माण होतो, ॲक्सिडेंटची प्रमाण त्याच्यामुळे वाढतं आहे, ट्रॅफिकचा जॅमचा प्रॉब्लेम होतो आहे, तो सुद्धा सिग्नल बुधवारपर्यंत अलीकडे घेऊन रस्त्याचं काम पूर्ण कंप्लीट करायचा निर्णय हॅरिस ब्रिजपर्यंत हा झालेला आहे. हे दोन निर्णय महत्त्वाचे आज झाले, ते बुधवारपर्यंत कंप्लीट होतील. त्याच्यानंतर आपल्याला <clears throat> त्या चौकामध्ये जी काही आपल्याला नियोजन करायचं आहे की जेणेकरून ट्रॅफिकला पण प्रॉब्लेम होणार नाही, रोड सेफ्टी पण नीट राहील, ह्याच्यासाठी बुधवारी सकाळी अकरा वाजता अतिरिक्त आयुक्त ढाकणे साहेबांच्या इकडे बैठक ठरलेली आहे आणि त्याच्यात काय काय उपाययोजना काढायचे, म्हणजे हा मेन हायवे तिथं आपण स्पीड ब्रेकर पण लावू शकत नाही, पण तिथे आपण रे झेब्रा क्रॉसिंग कुठे द्यायची इत्यादी या विषयावरती चर्चा होणार आहे. आणि सर्वात मुख्य विषय म्हणजे आपला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्ता आहे तो पूर्ण जो रस्ता आहे तो टू वे करायचा, ही जी खडकीकरांची मागणी आहे त्याच्यावरती आज बरीचशी चर्चा झाली. बुधवारी त्या संदर्भात पण आम्ही सकाळी अकरा वाजता सगळे व्यापारी आणि स्थानिक मंडळी आम्ही तिथेच सगळ्या स्टेकहोल्डर्सला अतिरिक्त आयुक्त ढाकणे साहेबांच्या इकडे बोलवलं जाणार आहे. आणि हा जो जुना मुंबई पुणे हायवे त्याचा एक जो पट्टा आहे तो आता पॅच जय हिंद टॉकीजच्या पुढचा हा जवळजवळ दहा तारखेपर्यंत कंप्लीट होणार आहे. तो कंप्लीट होऊन हा टू वे सुरू करून तो सुद्धा टू वे तातडीने सुरू करावा अशीच आपली मागणी आहे. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून स्पष्ट सांगितलं आहे की आता खडकीकरांचा जो संयम आहे त्याचा हा कुठं तर अंत व्हायला लागला आहे आणि अंत आम्ही होऊन देणार नाही. त्यामुळं तातडीने, अत्यंत तातडीने जो आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्ता आहे तो टू वे सुरू करावा आणि हा जो जुना मुंबई पुणा हायवे हा लवकरात लवकर कंप्लीट करून खडकीकरांना या सगळ्या त्रासातून निजात द्यावी.
मित्रांनो, आजच्या या बैठकीमध्ये अर्धे प्रश्न मार्गी लागलेले आहेत आणि अर्धे प्रश्न मार्गी लागण्याच्या परिस्थिती येते, त्याकरता बुधवारी या ठिकाणी बाकीच्या विषयांवर चर्चा करण्यात येणार आहे. पुणे महानगरपालिका वाहतूक शाखा, त्याचप्रमाणे तुमच्या पाणी पुरवठा विभाग, विद्युत विभाग या सगळ्यांची बैठक त्या ठिकाणी घेण्यात येणार असून ह्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्याचे नियोजन करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी, अपडेटसाठी आपण आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.